गुन्ह्यात चोरीस गेला माल व आरोपी शोध घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस. दुधगाव, तालुका मिरज येथे पंचकल्याण महोत्सवमध्ये फिर्यादी हया पूजेसाठी आल्या असताना जेवण विभागात फिर्यादी जेवण करून हात धुण्यासाठी गेल्या असता त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण गर्दीत कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेले. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला होता. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सो सांगली, श्रीमती विमला एम भापोसे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली, सध्या चार्ज, दादासाहेब चुडाप्पा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक यांनी आरोपींचा शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील वर नमूद महिला इसम हया बुधगाव हायस्कूलजवळ चोरी केलेला सोन्याचा दागिना विक्री करण्याकरिता येणार असल्याचे गोपनीय बातमी मिळाली. त्याप्रमाणे वर नमूद पोलीस पथकाने वर नमूद महिला नमूद महिला आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील चोरीस गेला माल हा देऊन गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर सदर गुन्ह्यात वर नमूद महिला आरोपी यास ताब्यात घेऊन पुढील तपास सपोफौ मेघराज रुपनर हे करीत आहेत.